आज मी तुमच्यासोबत माझ्या आजी आजोबांची रेसिपी शेअर करणार आहे प्युअर गावठी पद्धतीने गावरान भेंडीची भाजी. मी सुद्धा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पहिल्यांदाच बनवत आहे. चला तर बघूया कशी बनते आपली भेंडीची भाजी आणि प्युअर गावठी पद्धतीने. चला ते रेसिपीला सुरू करूया. इथे मी अर्धा किलो गावरान भेंडी घेतलेली आहे. ह्या भेंडीला वरती बारीक बारीक काटे असतात आणि आपल्याला निब्बर किंवा कवळी कशी ओळखायची ते या पद्धतीने ओळखायची. समोरचा जे शेंडा असतो ते आपल्याला मोडून बघायचा, मग कळतं की आपल्याला कवळी आहे का निब्बर आहे. तर त्यानंतर ना मी इथे इळ्यावरती कापत आहे. आई म्हणली की चाकूनी कापायचं नाही आहे, गावरान पद्धतीने करत आहेत, गावठी पद्धतीने म्हणल्यावरती इळ्याने कापायचं. पहिले माझी आजी याच इळ्याने भाज्या वगैरे कापत होती आणि मी सुद्धा त्याच विळ्याने कापायला घेतलं मग. आणि आजसुद्धा आमच्या गावाकडे विळ्यानेच कापतात. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमच्या गावाकडे आजसुद्धा चुलीवरच स्वयंपाक बनवला जातो का? कारण की आमच्याकडे आजही चुलीवरती पण बनवला जातो स्वयंपाक. आणि मी आता ही भेंडीसुद्धा चुलीवरच करणार आहे. ज्या पद्धतीने माझी आजी त्या काळी बनवत होती त्याच पद्धतीने आज मी ह्या काळीसुद्धा बनवत आहे. तर नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल माझी आजी कशी बनवायची. तर तर मी या पद्धतीने सगळी भेंडी कापून घेते. त्यानंतर ना मी इथे चुलीवरती मस्तपैकी शेंगदाणे भाजायला घेतले. चांगले खमंग भाजायला लावले मला दादांनी. एका साईडनं मला माझी आजी सांगत होती, दुसऱ्या साईडनं माझे दादासुद्धा माझी मदत करत होते. त्यांनी मला शेंगदाणे भाजायलासुद्धा खूप मदत केली. शेंगदाणे भाजून झाले मग त्यानंतर ना मग त्यांनी मला काढायला लावले शेंगदाणे, नाहीतर खूप करपतील म्हणले. तर मी सगळे शेंगदाणे इथे मी काढून घेतले आणि त्या काळी आजीसुद्धा हातानेच काढून घ्यायची, तर मी सुद्धा मग हातानेच काढून घेतले. माझी आजी जशी म्हणेल तशीच मी करणार म्हणलं. तर इथे मी सगळे शेंगदाणे काढून घेतले आणि भेंडीसुद्धा या पद्धतीने मी कापून घेतलेली आहे. आता आपण कढई ठेवूया चुलीवरती. चुलीला जाळ लावायला दादा माझी मदत करत होते. मग दादांनी मला सांगितलं की आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालायची भेंडी आणि भेंडीला छान एकदा परतून घ्यायचं. आधी आपल्याला बिना तेल मीठ काही घालता आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर भेंडी परतत आहे तोपर्यंत इथे मी शेंगदाणे वाटायला घेते. तर या पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये शेंगदाणे वाटत होते. मी आधी कुटत होते पण दादा म्हणले कुटायचं नसतं, तर असं रगडायचं असतं. मग आजीने पण मला सांगितलं की आज या पद्धतीने रगड. मग मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी छान असं रगडून बारीक कूट बनवून घेतलं या पद्धतीने. तर इथे कूट बनवून तयार आहे आणि भेंडीचा कलरसुद्धा चेंज होत होता. मी म्हणलं अरे बापरे, भेंडीचा कलरसुद्धा चेंज होतो ह्या. ते म्हणले की होतं, जसं जसं ते गरम व्हायला लागते भेंडी तसं तसं ते कलर चेंज होतं. त्यानंतर ना दोन चम्मच तेल घातलं मी भेंडीमध्ये आणि परत एकदा छान परतून घेतलं. भेंडी जेवढी छान म्हणजे खालून थोडी थोडी अशी करपल्यासारखी होती ना, तेवढं म्हणजे त्या भेंडीला चव लागते असं म्हणली माझी आजी. अरे वा म्हणलं मस्तच आहे मग तर. मग अजून थोडंसं मी तेल घातलं आणि मिरची घातली. डब्यातली मिरची संपली होती, मग मी इथे तरी दोन चमच मिरची घातली. त्या काळी खूप तिखट खात होते आणि आजसुद्धा त्यांना तिखटच आवडतं. मग झणझणीत मी इथे मिरची घातली, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं. पहिले मी चम्मचने घालायचा प्रयत्न केला, पण आजी म्हणली चम्मचने घालत नव्हतात आम्ही त्या काळी, हाताने घालत होतात, तर तू सगळं हाताने घाल. तर मी हाताने चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि शेंगदाण्याचं कूट मी जे वाटलं होतं खलबत्त्यामध्ये ते घातलं वरतून. परत एकदा छान मिक्स करून घेतलं आणि हे पहा, भेंडी छानपैकी शिजून एकदम रेडी आहे, एकदम गावठी पद्धतीने. तर मी भेंडीला साईडला काढून घेतलं आणि कोथिंबीर विळ्याने कापायला लागली. कोथिंबीरला छान चिरून घेतलं विळ्यावरती आणि मग टाकली वरतून कोथिंबीर भेंडीच्या भाजीवर आणि भेंडीला केलं एकदा मिक्स आणि भेंडीची गावरान भेंडीची भाजी बनून तयार या पद्धतीने. आणि प्लेटिंग कशी करायची हे सुद्धा मला माझ्या आजी आजोबांनी सांगितलं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. माझ्या आजी आजोबांनी सांगितलं की भाकरीवरतीच भेंडीची भाजी ठेवायची आणि सोबत कांदा ठेवायचा चवीला आणि मग करायचं एन्जॉय. आमच्या घरी गावरान भेंडीची भाजी ते पण आजी आजोबांच्या म्हणण्याप्रमाणे ती खूप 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 छान झाली होती माझ्या हाताची. तर आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडली. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.